नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आज बैठकीला आलो NGOच्या. चला तर इथून निघायचं आहे आपल्याला पुसदला, पुसदून निघायचं आहे akola. चला तर.
रात्रभर पुसदला थांबलो, ते NGOची बैठक झाली होती. आता निघतोय akola. आता मी वाशिमला आहे, तिकडे पत्नी आहे, इथे गाडी वगैरे ठेवून चल निघूया. 2ची ट्रेन आहे, वाट पाहूया. अकोल्याला जवळपास 3 एक वाजता, 3 3:30 वाजता जावं लागते. सोनू तिचा पेपर आहे. akola आलंय, चला उतरूया. सोनूची आणि श्रीची वाट पाहूया, श्रीला भेटायचं आहे. श्री अकोल्याला आली, आंघोळ केली, घेतली 300 रुपयानं. श्री मस्ती करते. ए चल श्री, तुम्हाला धर्मशाळा दाखवतो. अगदी रेल्वे स्टेशनच्या जवळ आहे. इकडे मस्तपैकी आहे धर्मशाळा आहे. जवळपास याचा 300 रुपये रेट आहे. धर्मशाळेमधून निघत आहे. इथे बाजूलाच आहे पहा रेल्वे स्टेशन आणि धर्मशाळा, हिंदू वैश्य धर्मशाळा आहे अगदी. चालू मार्केटला कपडा akola. Shri कुठं आलो आपण? श्री मार्केटला. काय घेतलं?
कोणतं दोनपैकी पाहिजे? तेच पाहिजे का?
हा, तेच पाहिजे. साठी कपडे आहे.
काय ना, लहान काय मोठी पाहिजे हिला.
मोठी घे मग, तिथं मोठी आहे.
मोठी पाहिजे थोडी, खूप लहान झाली.
ठीक आहे आता आहे श्री.